नमस्कार मंडळी, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
लाखाची कमाई करणारा विकी करे, आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलन काका पवारांचा पट्टा आणि जवळपास हजारो किलोमीटर दूर आलेला युपीचा शेर शाकीर नूर पैलवान बरोबर कुस्तीला प्रारंभ केला जातोय. कुस्ती मात्र कुस्तीचा आहे. दोन्ही पैलवान बक्षीस घेऊन जावा. ओ, समोरची गर्दी कमी करा जरा. पंच, पंच मंडळी. एक जबरदस्त आणि सुंदर तगडी कुस्ती आखाड्यात चालू होते. ओ भले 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 भले, शबास शबास. आणि हणतो धोबी पछाड, हलवतो पहाडच्या पहाड. टाळी करा, टाळी करा. आणि या मैदानाचे एक नंबरचा कुस्तीचा पैलवान रस्तोर पैलवान, छत्रसाल आखाडा दिल्ली, महाबली सतपाल यांचा पट्टा आखाड्यात आलेला आहे. आणि याच गावचा सुपुत्र, भूमिपुत्र अजिंक्य माळी, आपण आखाड्यात या. हो, चला, अजिंक्य माळी पैलवान, अजिंक्य उर्फ धनू, धनंजय माळी, बापू माळी पोहरे यांचा चिरंजीव.
खाली बसून घ्या. चला, खाली बसा.
फोन चोरी गेलाय, कोणाला सापडला असेल तर जपून ठेवा. प्रकाश पाटील वस्ताद, माझा फोन आहे का? हा, काही हरकत नाही. ज्यांचा कोणाचा फोन हरवला असेल, ज्यांना सापडला असेल, त्यांनी ज्यांचा हरवला त्यांना देऊन टाका, विनंती आहे तुम्हाला. फोन काही मोठी चीज नाही आता, परंतु महत्वाचे काही नंबर असतात. आणि याच कुस्ती मैदानाला आमच्या मोठ्या भाऊचे छोटे बंधू, आमचे मित्र समाधान भाऊ माळी इथे उपस्थित आहे. त्यांचे या कुस्ती मैदानाच्या वतीनं त्यांचे स्वागत आहे.
अजिंक्य माळी आत या. मी नंतर येतो. मी येऊ काय? मग कॉर्लेस माईक घ्यावा लागेल. मग कॉर्लेस माईकची रेंज कमी होईल किंवा
नाही, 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 रेंज हा, या मध्ये.
आहे का? हा, वायरचा माईक तिकडे जाऊया आता.
ए, खाली बसा ना, ए, बारका पोरे. काय पुढे पुढे काय जाणार ते? ए, अरे वांगी सरका ना.
आणि गडा जरासं मोठं करा पंचमंडळी.
अरे.
पंचमंडळी, आयोजक सर्वांनी गडा थोडा मोठं करा, मागच्या पोराला काहीच दिसत नाहीये.
शाकीर भैया. ठीक है, ठीक है, ठीक है. अरे हा, ए, ए, कला कला नका करू. शाकिर नूर पहलवान, महाराष्ट्र में, खानदेश में लांग पकड़ के कुश्ती नहीं होती है. जांग नहीं पकड़ना यहाँ. नहीं, हमारे यहाँ देखा ना तुमने कुश्ती, किसने जांग पकड़ी क्या?
जब जांग नहीं पकड़ेंगे तो क्या पकड़ेंगे उस्ताद जी? और
अरे, एक टाक कर, एक टाक पकड़ना है आपको. अरे, काय रे? हा, कुत्रा नका थुकू नका रे. भोकाव नका ना.
शाकिर नूर पहलवान, यहाँ पर चड्डी धर के दाव लगाना मना है. महाराष्ट्र के अंदर, खानदेश में और मराठवाड़ा में चलता नहीं. आप सीधा कुश्ती करो, नहीं तो दोनों को भी लांग पकड़ने की इजाजत देनी है क्या उस्ताद? हा, विकी पण म्हणतो मी लांग पकडून करतो. हो, दोघांनाही लांग धरण्याची, चड्डी धरण्याची परवानगी देण्यात आलेली आहे. टाळ्या करा, टाळ्या. हो, बले, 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 बले. वाय. सर्व पैलवान येतात. 70 आणि 30 लक्षांचं बक्षीस असणार. पंचमंडळी, 2 मिनिटं कुस्त्या बंद करा, कडा मोठं करा. हो, पंचमंडळी, आयोजक मंडळी, आखाड्यात. हो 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 हो, दाखव रे, हो. आखाड्यात आपल्या गावचा सुपुत्र,
दोन मिनिटं, 2 मिनिटं कुस्त्या बंद करा, आखाडा जरा मोठा करा.
आपल्या गावचा सुपुत्र, जळगाव जिल्ह्याचा ठाण्या वाघ अजिंक्य माळी आखाड्यात आलेला. हो हो, बोल बजरंग बली की. हर हर. मोबाईल कोणाला सापडला असेल तर देऊन टाका.
उठा पांडुरंगा प्रभात समय पातला, वैष्णवांचा मेळा गरुडा पारी दाटला. आज खऱ्या अर्थानं
ए, अरे स्टेज समोरील मंडळी थोडं खाली वडा ना.
ज्याला कोणाला मोबाईल सापडला असेल त्यांनी आणून द्या. हो, ज्याला कोणाला मोबाईल सापडला असेल तर आणून द्या, विनंती आहे तुम्हाला. हा, चला मागं.
अरे थोडं मागे या, मागे या, मागे या. थोडं खाली बसा ना, खाली बसा ना, खाली बसा ना, काही तिकडे नाही आता.
हो हो, मोबाईल चोर इथं आली आहे बरं का, मोबाईल जपून ठेवा. तुफान होऊन लगावलेली आहे
अरे खाली बसा रे, खाली बसा रे.
आणि व्यक्ती खरे पहिला. हो, बसतो. हा. हो हो, आवाज येतोय का? हा, जबरदस्त कुस्ती चालू, पंजे की पकड चालू झाली आहे. हो, बाकीची बसून या. गार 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 कुस्त्या जमा. मोबाईल पुढे घ्या, पण आता काय कुठं कोण सापडत नाही आता. हा.
अरे स्टेज समोरली मंडळी खाली वडील रे.
हो हो, पुढची जरा शांतता राखा, सहकार्य करा, विनंती आहे तुम्हाला. विनंती सज्जनाला कळत असते. दुपारी 2 वाजल्यापासून कुस्ती मैदान चालू झालं, आता किती वाजल्या? किती वाजल्या? 9 म्हणजे 8 तास झाले मैदान चालू. आज अजून 1 तास मैदान जाऊ शकते, अजून 1 तास मैदान चालेल.
ए, अरे विकी, विक्रांत भाई, इकडे स्टेज कडे.
असं परिस्थिती आपण बाबा.
थोडं खाली मागे बोललेच काही तिकडे आले आणि.
आता कोणी ऐकत नाही. मैदान आणि प्रेक्षक हाताच्या बाहेर गेले. आता शेवटचा टप्पा, ज्याला जमेल तिथून कुस्ती बघा. आता दोनच कुस्त्या म्हणजे चालू कुस्ती आणि शेवटची 1 नंबरची कुस्ती.
रुस्तुम पैलवान दिल्ली विरुद्ध महाराष्ट्राचा ठाण्यावान. 5 मिनिटाचा टायमिंग देण्यात आलेला आहे कुस्तीला. कुस्ती निकाली करा. हो, ए पैलवान जी, आप बड़े जानकार पहलवान हो, आप बड़े जानकार पहलवान हो, बड़े पहलवान हो. आप जरा धीरे से लो. धीरे से बजाना, बंसी बजाने वाले. विक्की आणि शाकीर, या कुस्तीला टायमिंग दिलाय का पंच? फक्त 5 मिनिटाचा टायमिंग. हा, शाकिर नूर पहलवान और विक्की करे पहलवान, 5 मिनट का टाइमिंग दिया है. इस टाइमिंग के अंदर आप कुश्ती का फैसला लगा लो. हा, आपण कुस्तीचा निर्णय घ्या. नाचता नाचता देवाचा झाला पितांबर, सावध होई देवा, ऐसे बोले कबीर. सावध होई देवा, ऐसे बोले कबीर. रोज बेभान होऊन लढायला लागलेली असती, बेभान होऊन लढतात. ओहो, बस, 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 बस. वाहेगुरु, वाहेगुरु, हो. टाळी, टाळ्या, टाळ्या करा, टाळ्याच्या गजरात स्वागत करा. बोल बजरंगबली की, भारत माता की, हर हर. बलशाली भारत हो, विश्वास शोभुनी राहो. बलशाली भारत हो, विश्वास शोभुनी राहो. अरे पहलवान जी, थोडं रुको. हा.
बंटी उत्तम महाजन, बंटी उत्तम महाजन खेडी, स्टेजजवळ या, तुम्हाला एक जण शोधताय. बंटी उत्तम महाजन.
हो, एक नंबरच्या कुस्तीचे दोन्ही पैलवान आखाड्यात झालेले आहेत. 5 मिनिटातले 2 मिनिट गेले बरं का, बरोबर का बापू उस्ताद? आखाड्याचे माणसं, 2 मिनिट फक्त जमा झाली, 3च बाकी आहे. 1.5 मिनिटात काहीतरी करा. 1.5 काहीतरी करावं लागणार आहे. चमत्कार करणाऱ्याला दुनिया नमस्कार करत असते, नाहीतर उगवत्या सूर्याला नमस्कार करणारी माणसं असतात बरं का. हा, हे काही सुद्धा झालेलं नाही, काही झालेलं नाही. बापू असतात. एक नंबरच्या कुस्तीला आता प्रारंभ करून घ्या. एक नंबरच्या कुस्तीला आता. अहो, बाद में अभी कुश्ती नहीं होती. हाँ, तुम रात भर भी बैठे तो नहीं होती अभी. ओ, अरे कुस्ती बरोबरी सोडण्यात आलेली आहे. विकी करे अरे साकीर नूर, टाळ्या करा टाळ्या.